नमस्कार मैत्रिणींनो, हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू झाले आहेत. तर त्यासाठीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा केला जातो, तयारी कशी केली जाते, नियोजन कसं करायचं, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जर कुठल्याही कार्यक्रमाचं आपल्याकडे जर नियोजन असेल, प्लॅनिंग असेल, तर तो कार्यक्रम अगदी सुरळीत आणि छान पार पडतो. आणि यासोबतच हळदी कुंकवाच्या दिवशी ह उखाणे घेण्याची मज्जाच वेगळी असते. तर त्यासाठी हळदी कुंकवाचे उखाणे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी तुम्हाला कोणत्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे तर त्या दिवस ती तारीख आणि वार ठरवा. नंतर किती पाहुण्यांना आणि कोणत्या पाहुण्यांना बोलवायचं आहे तर त्या पाहुण्यांची लिस्ट करा. त्यानंतर हळदी कुंकवासाठी तुम्हाला काय काय साहित्य खरेदी करायचं आहे तर त्याचीही यादी करा. जसं की साडी, तुम्हाला लागणारे ज्वेलरी, जर तुमचा पहिला हळदी कुंकू असेल तर तुम्हाला हलव्याचे दागिने लागतील तर ते हलव्याचे दागिने, गजरे, फुले, त्यानंतर काही डेकोरेशन करायचं असेल तर डेकोरेशनचं साहित्य आणि मेन म्हणजे हळदी कुंकवासाठी काय वाण द्यायचं आहे तर ते देखील ठरवून त्याची यादी करा. आणि जर तुम्हाला काही वाण आयडिया हवे असतील तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही चेक करू शकतात. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनलाईन सहज मिळतील, त्यामुळे तुम्ही हे सर्व ऑनलाईन देखील खरेदी करू शकतात. त्यानंतर हळदी कुंकाच्या दिवशी दारासमोर एक छान सुंदर रांगोळी काढा. त्यानंतर एका ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये हळदी कुंकाचे करंडे ठेवा. तिळगुळाच्या वड्या किंवा लाडू, हलवा, त्यानंतर फुले आणि ज्या काही वाणासाठी वस्तू आणलेल्या आहेत त्या वाणाच्या वस्तू ठेवा. म्हणजे हळदी कुंकाची तयारी झाली असेल तर कुठल्याही प्रकारचा गोंधळ उडणार नाही. नंतर तुम्हाला काही डेकोरेशन करायचं असेल तर ते डेकोरेशन करून ठेवा. नंतर आलेल्या सर्व महिलांना हळदी कपाळावर हळदी कुंकू लावा. त्यानंतर हातावर अत्तर लावा. नंतर तिळगुळ आणि तिळाचा लाडू द्या. आणि जर तुम्हाला ओटी भरायची असेल तर ब्लाऊज पीस, फूल आणि एखादे फळ त्यामध्ये ओटीमध्ये द्या. आणि जे तुम्ही काही वाण आण आणलेलं असेल तर ते वाण त्या महिलांच्या हातात द्या. तर सर्व महिलांना हळदी कुंकू दिल्यानंतर जे काही तुम्ही पदार्थ आणलेले असतील खाण्यासाठी तर ते सर्वांना सर्व करा आणि छानशा गप्पांसोबत पुढे आपण उखाणे ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया हळदी कुंकवाची उखाणे. डाळिंब ठेवले फोडून, संत्रीची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा ता चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. सौभाग्यवतीचा अलंकार म्हणजे लाल कुंकू, हिरवा चुडा आणि मंगळसूत्राचा साज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मग आवडले की नाही उखाणे? मला कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशा प्रकारे हळदी कुंकू आणि उखाण्यांची मजा नक्की घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.